याच्यात एक सव्वा महिन्याचा प्लॉट झालाय.
हां
याच्यामध्ये मी फर्स्ट टाइम हे वापरलं, कांदा पेशल वापरले तुमचं, पण त्या तीनच बॅगा वापरल्यात मी ट्रायल बेसिक.
हां याला तीनच बॅगा वापरलेल्या
हा, तीनच बॅग बॅगा वापरल्यात.
आणि हा किती दिवसात झाला आता कांदा? हा
आता सव्वा महिन्याचा झालाय.
सव्वा महिन्यात झाला हा कांदा.
हो.
आणि साईज बघा बरं, साईज
साईज आणि तसं ग्रोथ ही चांगली, बऱ्यापैकी चांगली.
सव्वा महिन्याचा कांदा आहे फक्त हा.
हा
आणि ग्रोथ एवढ्या प्रमाणात ग्रोथ आहे. आणि याला आपलं दाणेदारवालं जे आहे कांद्यावालं, कांद्याचं जे देऊ आलं स्पेशल ते तो प्रोडक्ट याला वापरलेला आहे.
हा, दाणेदार. हो,
दाणेदार कोंबडी खत orgicon ॲग्रोटेकवालं ते तुम्ही याला वापरलेलं आहे. बघ दीड महिन्याचा कांदा आहे, ते सव्वा महिन्याचा कांदा आहे, वाटत नाही वाटत नाही हो.
सव्वा महिन्याचा कांदा आहे. आता खुरपणी झाली आणि खत घालून भरलं.
सव्वा महिन्याचा कांदा आहे एवढा मोठा,
या ना, या साईडला
चांगली हाईट आहे याला.
हाईट पण आहे आणि फोगर पण चांगला आहे.
काळोखी काळोखी एक नंबर काळोखी याला. पोगर पण चांगला धरलेली, मान खाली मान पण चांगली भरलेली, चांगली मान भरलेली याची.
मान पण चांगली आहे. आणि विशेष म्हणजे कांद्याला कलर आताच वाढत चाललाय.
एकदम लाल कलर तर खालीच दिसू राहिला तो. आणि जबरदस्त काळोखी याला. साईज किती मोठी झाली त्याची, पातची पात किती मोठी आहे त्याची, सव्वा महिन्याची पात एवढी जबरदस्त. आणि याला काय रासायनिकमध्ये काय वापरलं याला?
रासायनिक मध्ये फक्त दहा सव्वीस सव्वीस घेतले.
दहा सव्वीस सव्वीस एक बॅग घेतली की दोन?
हा, नाही, दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस, तीन बॅग आपली कोंबडी खताची.
हां हां कोंबडी खताच्या जे घेतलं दानदारवालं कोंबडी खत ते
हा, आणि याच्यामध्ये अर्धी बॅग सिलिकॉन घेतले. ते ते पण मला माहित नव्हतं की तुमच्या प्रॉडक्टमध्ये सिलिकॉन ॲड आहे, नाही तर मग ते पण घ्यायची गरज नव्हती.
अर्धी बॅग. हां ते गरज नाही तुम्हाला.
हो.
आणि काळा दाणा होता ना पूर्ण, ब्लॅक कोटेड, ब्लॅक कोटेड काळा दाणा होता.
हा, काळा दाणा.
एखादा करा बरं, उपटा बरं एखादा, आपण बघू तरी कसा आलाय.
मुळी मुळी बघायची का?
हा मुळी बघू ना कसं आहे काय वगैरे. जबरदस्त,
याची मान पण चांगली आहे, मुळी संख्या भरपूर आहे.
खूपच छान आहे. आणि पात पण एकदम टाकाटाक आहे. पात किती भरली आहे एवढी दीड महिन्यामध्ये, ते सव्वा महिन्यामध्ये, सव्वा महिन्यातच झालं फक्त.
सव्वा महिने.
खूपच खूपच जबरदस्त आहे. तीन बागा फक्त वापरलेले एकरी, वाटत नाही हो अक्ष आम्हाला पण हे वाटतंय.
हो, तीनच बॅगा. नाही, तीनच वापरल्या. तर तुम्ही तुमच्याकडून
हे काय समोरच आहे बॅग इथंच आहे बा. बघा लकीली बॅग इथंच भेटू राहिली आपल्याला.
बॅगीचा फोटो घ्या वाटलं तर.
हां हे काय,
बॅगमध्ये थोडं उरलेलं खत आहे, दाखवतो.
हां
हा, याचा चुरा झालाय.
हां हे भेसळमध्ये पूर्ण टाकून तुम्ही म्हणजे मी भेसळ मिक्स पण तुम्ही करू शकता याच्यामध्ये.
हम्म. हो.
म्हणजे खताला आपण म्हणतो की खत तुम्ही याच्यामध्ये भेसळमध्ये वापर करू शकता.
हे बघा,
हे चाळीस किलोच्या तीन बॅगा वापरलेल्या त्याला, या तीन बॅगा वापरल्यात ऑर्गिकॉनच्या poultry manure plus lim cake ह्या पद्धतीच्या, आणि भेसळमध्ये मिक्स करून वापर केलेला आहे तुम्ही आणि रासायनिक खत.
हो, चाळीस किलोच्या तीन बॅग. हां. हो, रासायनिक प्लस हे.
आणि अशा पद्धतीमध्ये परिस्थिती आहे. आणि हा सव्वा महिन्याचाच कांदा आहे, पाती एवढी जबरदस्त आहे, सव्वा महिन्याचा कांदा आहे, खूपच खतरनाक आहे, खतरनाक म्हणजे रिझल्ट्स खूपच जबरदस्त आहे.
हो, सव्वा महिन्याचा.
शेतकरी मित्रांना काय सांगताल तुम्ही, म्हणजे याचा वापर कसा झाला पाहिजे भाऊ, कसं वाटतं तुम्हाला?
तसं रासायनिक च्या ऐवजी याचाच वापर जास्त झाला पाहिजे, कारण याचे रिझल्ट पण चांगले भेटत चाललेत आणि कॉस्टिंग कमी.
आता तुमची कॉस्टिंग मला सांगा बरं, खर्च तसं तर रासायनिकचा खर्च तुम्ही पाठीमागच्या वर्षी किती केला आणि याला या वर्षी किती झाला तुमचा?
आता जर मी पूर्ण शा रासायनिक अवलंबून राहिलो असतो तर मला कमीत कमी एकरी तीन बॅग दहा सव्वीस सव्वीस, आता ब दहा सव्वीसची किंमत आहे सतराशे पन्नास रुपयाला एक बॅग.
हां,
ते सतरा तीन बॅग वापरायला लागले असते, त्याच्यामध्ये एक सिलिकॉन, त्याच्यामध्ये वेगळं सल्फर घ्यावं लागलं असतं, पुन्हा मॅग्नेशियम वा म्हणजे प्रॉडक्टचे कंटेनुसार प्रॉडक्ट बॅग वाढत चालले असत्या.
म्हणजे यावर
पण यामध्ये सर्व कंटेन एकत्र आहे. याचे फक्त तीनच बॅग घेऊन म्हणजे कॉस्टिंग पण वाचली आणि
प्रोडक्टचे रिझल्ट पण तुम्हाला रिझल्ट पण छान भेटून आले,
रिझल्ट पण भेटले. आणि शेतकरी मित्रांनी पण दर्जेदार उत्पन्नासाठी वापरावा ही अशी माझी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. हां हां याला तर फक्त आपल्याला लिक्विडच सोडायचं आहे, पंचायत दिवसानंतर याला लिक्विड फक्त सोडायचं आहे, तेवढं एकच बाकी आहे.
चालेल ना.
बाकी तर सगळा प्लॉट एकदम टकाटक आहे, कुठेही काळोखी नाही आहे, काळोखी दिसत नाही असं कुठल्याही प्लॉटला काही दिसत नाही आहे कुठले कर. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यात फवारणीची किती गरज पडली तुम्हाला, परत गरज पडली का नाही पडली?
नाही, अजून तर एकच फवारणी घेतलेली, एक साधं औषध घेतली ते सिम्पल थ्रिप्स मावासाठी.
ती पण कशाची घेतली तुम्ही? साधा औषधाची फक्त. हां, थ्रिप मावासाठी फक्त फवारणी एक घेतलेली सिम्पल.
हो.
आणि हा सव्वा महिन्याचा प्लॉट आहे मित्रांनो. सांगण्यासारखी गोष्ट आहे की दाणेदार कोंबडी खत ऑर्गिकॉन ॲग्रोटेकचं ह्या पद्धतीमध्ये तुम्ही जर वापर जर केला, रासायनिक खताबरोबर करू शकता, भेसळमध्ये वापर करता येईल. आम्ही एकरी सहा गोण्या सांगतो, सरांनी तीनच गोण्या टाकल्यात, बाकीचे रासायनिक वापरले. तुम्ही तीन गोण्यापासून चालू करू शकता. रिझल्ट बघू शकता की लिक्विड दाणेदार कोंबडी खत ऑर्गिकॉन ॲग्रोटेकचं जे नवीन प्रोडक्ट आपलं आलेलं आहे आत्ताचं, त्याचे रिझल्ट्स हे समोर तुम्ही बघता येईल. हे शेतकरी मित्र आहेत आपले, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव नवनाथ किसन जोरी, मुक्काम पोस्ट पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तरी शेतकरी मित्र आहेत, त्यांनी आत्तापर्यंत ऊसालाही वापरलं आहे, त्याच्यानंतर टमॅटोलाही वापरलं आहे, आता कांदाही वापरू करतात आहे.
टोमॅटोला
आणि जवळजवळ तुम्ही माझ्या मते वर्ष दीड वर्ष झालं तुम्ही हे प्रोडक्ट वापरताय कंटिन्युअसली, दीड वर्षापासून हा प्रोडक्ट वापरताय.
हां, एक पाटे दीड वर्षापासून. या प्रोडक्टची माहिती मला संजय हरिभाऊ संजय शेठ हरिभाऊ हांडे यांनी दिली होती.
तसेच
मी त्यांच्यावरती विश्वास ठेवून प्रोडक्ट घेतलं आणि मला गेल्या वर्षीच म्हणजे जो ऊस मोडून टाकायची अवस्था होती त्या ऊसाला वापरला, त्या ऊसाचा मला एक गुंठ्याला दोन टन आवरेज पडला त्याच ऊसाचा. तर या प प्रोडक्टची मला क्वालिटीची हमी आली आता.
की त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटी आहेच.
नक्की नक्कीच. तर शेतकरी मित्रांसारख्याला सांगण्याची गोष्ट आहे की हा कांदा, ऊस आणि अ, वेग वेगवेगळ्या प्रकारची अ, जे टमॅटो आहेत अशा प्रकारची पिकं घेतात आहे सर घेतात आहे आणि शेती पूर्णतः ऑर्गॅनिक पद्धतीमध्ये आणण्याचा ते प्रयत्न करतात आहे. रासायनिक खतावरती पण त्यांचा जोर कमी कमी होत चालला आहे आणि अशा पद्धतीमध्ये प्लॉट ते काढत आहेत. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही खाली नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर तुमचं खत मागून घ्या. घरपोच सेवा डिलिव्हरी पण अवेलेबल आहे आणि अ, सगळ्या सगळ्या महाराष्ट्रभर तर आपण देत आहोतच, पण भारतभरही आपण आता अवेलेबल करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर नक्की लवकर लवकर कोंबडी खत दाणेदारमध्ये ऑर्गिकॉन ॲग्रोटेकचं नक्की मागवा आणि पिकाचं उत्पादन वाढवून घ्या. धन्यवाद मित्रांनो.